सुखी संसारासाठी बायकांसाठी अनमोल विचार. जर तुम्हाला तुमच्या पतीसोबत आनंदी राहायचं असेल तर इतरांच्या म्हणण्याकडे दुर्लक्ष करायला शिका. स्वतःला तुमच्या पतीची मैत्रीण समजू नका. जर तुम्ही असा विचार करत असाल तर याचा अर्थ तुम्ही स्वतःलाच कमी लेखत आहात. जर तुम्हाला तुमच्या वैवाहिक जीवनामध्ये आनंदी राहायचं असेल तर तुमच्या पतीची तुलना इतरांशी कधीच करू नका. तुम्हाला जीवनामध्ये सदैव आनंदी राहायचं असेल तर गरिबांना मदत करत राहा आणि दानपुण्य नेहमी करत राहा. पतीचा दिवसभराचा थकवा दूर करण्यासाठी पत्नीचा एक प्रेमाचा शब्द पुरेसा असतो. जर तुमचा नवरा तुमच्याबद्दल काळजी व्यक्त करत तर तुमच्यावर तो प्रेम करत नाही किंवा तुमची काळजी करत नाही असा समज करून घेऊ नका, कारण काही पुरुष पत्नीवर प्रेम व्यक्त करण्यास कचरतात. एक शहाणी स्त्री तिच्या पतीशी कधीही वाद घालत नाही. जर तिचा नवरा तिच्यामुळे रागावला असेल तर ती लगेचच सॉरी म्हणते आणि त्याचा राग शांत करते. तुमच्या पतीची आर्थिक स्थिती समजून घ्या आणि त्याच्या क्षमतेपेक्षा जास्तीची मागणी कधीच करू नका आणि कधीही जास्तीचा खर्च करू नका. तुमच्या पतीचे पैसे त्याच्या परवानगीशिवाय कोणालाही देऊ नका किंवा पतीच्या परवानगीशिवाय कोणालाही घरीसुद्धा बोलावू नका. तुमचा नवरा नेहमी तुमच्या आणि मुलांच्या आनंदासाठी रात्रंदिवस कठोर परिश्रम करत असतो. तो नेहमी तुमच्या मूलभूत गरजांसाठी कष्ट करत असतो. तुम्ही त्याला नेहमीच योग्य तो सन्मान द्यायला हवा. पती नेहमी आदराचा हक्कदार असतो. विनाकारण पतीशी भांडण करू नका किंवा त्याच्या चरित्रावर शंका घेऊ नका. समजदार स्त्री कधीही सासरच्या गोष्टी माहेरी सांगत नाही किंवा माहेरच्या गोष्टी सासरी सांगत नाही. भांडखोर आणि संशयी स्त्री स्वतःचा संसार स्वतःच उद्ध्वस्त करते. जी स्त्री प्रत्येक गोष्टीवर पतीला टोमणे मारते ती स्वतःची किंमत कमी करून घेत असते आणि त्यामुळेच तिच्या पतीचं तिच्यावरील प्रेमही कमी होतं. हुशार बायको चार माणसात नवऱ्याचा कधीही अपमान करत नाही, त्याच्याशी आदराने बोलते. चार माणसांमध्ये हुशार स्त्री नवऱ्याला राजासारखी वागणूक देऊन स्वतः राणी होते. या उलट मूर्ख स्त्री चार माणसांमध्ये नवऱ्याला नावे ठेवते, त्याला वाटेल तसे बोलते आणि त्याला बावळट करून स्वतः बावळटाची बायको होते. विचार आवडल्यास व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. तसेच तुम्ही पहिल्यांदाच माझ्या चॅनलवर आला असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.